नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, त्यासाठी मी बनवली आहे शेवयाची खीर, गोडी डाळ, चवळीची उसळ, बटाटा भजी आणि पापड. महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू सुलक्ष्मी, करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, जम कमलाकर जठरी चलमविलादाता, सहस्रवदने मृदुरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. आपल्याला बारीक शेवयाची खीर बनवायची आहे. बघा, अशा प्रकारे असे शेवया घेतल्या आहेत मी. आता आपण हे बारीक करून घेऊया. बघा, अशा हातानेच बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक शेवयाची खीर बनवण्यासाठी मी हे 8 ते 9 चमचे मी साखर घेतली आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. ह्या चमच्याच्या मापाने घेतलेला आहे. आणि ड्रायफ्रूट लागणार आहे. तुम्ही ते ड्रायफ्रूटचे तुकडे करून पण टाकू शकता. मी असे जाडसर पावडरसारखं वाटून ठेवते, तेच टाकणार आहे मी. आणि वेलची पावडर आहे आणि जायफळ किसून टाकणार आहे. आणि आपल्याला घी लागणार आहे. आपल्याला आता खीर बनवायची आहे, त्यासाठी मी एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे खीर बनवण्यासाठी. त्यामध्ये आपल्याला आता हे घी घेतलं आहे आपण, ते टाकून घेऊया.
घी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे शेवया घेतल्या आहेत, ते परतून घेऊया. ते जास्त भाजायचे नाही आहेत. या शेवया भाजलेल्याच असतात, बारीक शेवया. खीर बनवण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, गरम करून घेतलं आहे ते. आता आपण हे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. मी 2 चमचे टाकते. ते पण तुपामध्ये परतून घेऊयात आपण थोडं. आता आपल्याला त्यामध्ये हे दूध ओतायचं आहे. साखर घेतली आहे, ती पण टाकून घेऊ. साखरेचं प्रमाण जेवढं तुम्हाला गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही टाका. आणि वेलची पावडर टाकूया आता. आता या शेवया आपण 4 ते 5 मिनटं शिजून घेऊया. ह्या शेवयाला वेळ नाही लागत, बारीक शेवयांना पटकन होतात खीर तयार व्हायची.
2 ते 3 मिनटं झाल्यावर खिरीमध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना जरासं मीठ टाकलं तर त्याची चव अजून वाढते.
जायफळ थोडंसं आपल्याला किसून टाकायचं आहे.
मस्त अशी आपली बारीक शेवयाची खीर बनवून तयार आहे. गॅस आता आपण बंद करूया.
मस्त अशी आपली बारीक शेवयाची खीर बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवा. हे बघा, आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, त्यासाठी मी गोड म्हणून ही शेवयाची खीर केलेली आहे. आणि माझ्या रेसिपी चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.